नैसर्गिक पद्धतीनं भात खाऊन तुमच्या शरीरातलं व्हिटॅमिन B12 झपाट्यानं वाढतं. कसं सांगते. आणि हो, तुमच्या आहे त्या व्हिटॅमिनच्या सगळ्या गोळ्या बंद करा. का बरं? हा फक्त भात खा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ना इथं मी भात घेतलाय, पण हा भात लक्षात ठेवा की आपल्याला शिळा भात पाहिजे, म्हणजे सकाळी केलेला भात आपल्याला संध्याकाळी वापरायचा आहे. तर हा जो भात आहे ना तो घ्यायचा आणि भात बुडेल एवढं पाणी घालायचं आणि हा भात आपण आता रात्रभर बाजूला ठेवून देणार आहोत. का सांगते ना, याचे आरोग्यदायी फायदे आहेत आणि त्याच फायद्यांमुळं आपल्या शरीरातलं व्हिटॅमिन B12 वाढायला मदत होते. तर हा भात जो आहे ना तो आता आपण एका मातीच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. कुठलंही धातूचं भांडं वापरायचं नाही, मातीच्या भांड्यामध्येच याच्यातली छान प्रक्रिया झाली पाहिजे. आणि हा असाच पाण्यामध्ये भिजवून भात आपण रात्रभर ठेवून देणार आहोत. एक रात्र झाल्यानंतर हा आपल्याला भात वापरायचा आहे. हो, आपण शिळा भातच वापरतोय. चला चला पटकन भात करा आणि तो शिल्लक ठेवा. आता हा भात झाकून ठेवूयात रात्रभरासाठी. उद्या सकाळी तुम्हाला दाखवते बरं का. आता सकाळी बघा, पाणी घालून ठेवलेला भात आपण काढून घेणार आहोत. आणि हा तुम्हाला खायचा आहे कधी, तर फक्त तोंड धुवून झाल्यानंतर बाकी काहीही न खाता हा भात तुम्हाला खायचा आहे. तर इथं ना एक मी सागवानाच्या झाडाचं पान घेतलं. सागाचं पान किंवा केळीचं पान, कुठलंही पान घ्या, पण शक्यतो सागाचं पान घ्या. आता हे सागाचं पान जे आहे ना ते एका बाऊलमध्ये घालून घेऊयात आणि बाऊलमध्ये ठेवायचं. हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं. पुसलं नाहीत ना तरीही चालेल, पण धुणं मात्र गरजेचं आहे. आता याच्यावरती हा जो रात्रभर भिजलेला भात आहे ना तो घालून घेऊयात. पाणी जे आहे ते तसंच ठेवायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता गरजेनुसार साखर घालायची. साखर जास्ती आवडत असेल ना, चालत असेल तर घाला, नाहीतर अगदी चवीपुरती अर्धा चमचा साखर घालून घ्यायची. आणि आता हा जो भात आहे ना तो मस्त असा हाताने कालवून घ्यायचा. कालवल्यानंतर सुद्धा आपण अर्धा तास हा असाच सागाच्या पानामध्ये ठेवून देणार आहोत. तर आता अगदी थोडंसं आंबट दही घालायचं. अगदी ताजं पण दही नको, किमान एक दिवस तरी विजण लावलेलं दही असावं, थोडंसं आंबट दही असावं. याच्यामुळं काय होतं तर याची जी प्रक्रिया होते ना त्यामधूनच आपल्या शरीराला B12 vitamin मिळतं. आणि शाकाहारी लोकांमध्ये हीच अडचण असते की व्हिटॅमिन B12ची कमतरता भासायला लागते. म्हणून मग हा अगदी घरगुती उपाय आहे ज्यानं झपाट्यानं व्हिटॅमिन वाढतं. आता ना एक लोखंडाची कढई घ्यायची आणि लोखंडाच्या कढईमध्ये एक चमचा घरचं साजूक तूप तापवून घ्यायचं आणि यामध्येच छान अशी फोडणी करून घेऊयात. आपण इथं जे धातू वापरलेत ना, म्हणजे मातीचं भांडं आहे, एखादं तुम्ही पितळेचं भांडं वापरू शकता फोडणीसाठी बरं का, म्हणजे भातासाठी नव्हे. आणि नंतर लोखंडाची कढई जी आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर यामुळंच आपल्या शरीरात चांगले पोषक घटक आपल्याला मिळतात. आता अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर लसूण पाकळ्या 10 ते 12 घालायच्या. लसूण पाकळ्या छान बारीक चिरून घेतल्या की पटकन तळल्या जातात आणि त्याचा खमंग सुवाससुद्धा येतो. आता कढीपत्त्याची पानं घालायची. कोवळा कढीपत्ता असेल तर त्याचा वास खूप छान लागतो बरं का. मग ही ताजी ताजी कढीपत्त्याची पानं घालून घेतली. आता त्यानंतर आपण घालणार आहोत अगदी थोडासा चवीपुरता चिमूटभर असा हा हिंग. हिंग घालून घ्यायचा आणि छान अशी फोडणी मस्त हलवून घ्यायची. आता सकाळच्या नाश्त्याला जर का तुम्ही रोज हा भात जर खाल्लात ना तर खरंच सांगते की व्हिटॅमिन B12 चांगलं वाढतं. आता त्यानंतर यामध्ये अगदी अर्धा चमचापेक्षा सुद्धा कमी मेथ्या घालून घ्यायच्या. मेथ्याची फोडणी अगदी खमंग होते बरं का. आता मेथ्यासुद्धा छान लालसर तळल्या जाऊ देत. मग आपण याच्यामध्ये ना चवीसाठी अगदी एकच लाल मिरची घालून घेणार आहोत. तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता आणि मिरची खायचीच नसेल तर अर्धा चमचा गोडा मसाला घातलात तरीही चालेल. मस्त अशी फोडणी तयार झाली. आता ही गार करत ठेवूयात. इकडं बघा आपला भात पण छान मुरलाय. आता त्याच्यावरती ना ही फोडणी घालून घ्यायची आणि नंतर हे सागाचं पान आहे ना याच्यामध्ये आपला भात बराच वेळ राहिलाय, म्हणजे सागाच्या पानाचे औषधी गुणधर्म यामध्ये सगळे मुरलेले आहेत. आता ना आपण हा भात पिळून घेऊयात, कारण त्या भातातलं जे पाणी आहे ते काढणं गरजेचं आहे. तर ते पाणी काढून घ्यायचं. सागाच्या पानातनं हे मस्त असं फिल्टर होतं, वरती भात छान राहतो. हे पाणी अगदी पटकन चटकमटक करत पिळून टाकलं तरीही चालेल. नसेल प्यायचं ना तर कढी करताना किंवा भातावरती परत घालून खाल्लं तरीही चालेल. आता बघा, आ हा हा, मस्त असा हा भात तयार झालाय. तर हा भात रोज बाकी काही न खाता तोंड धुतल्यानंतर अनुशापोटी, म्हणजे अगदी दूध, चहा, कॉफी काहीही न खाता रोजच्या रोज खायचा बरं का. मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला हा भात कसा वाटला. अगदी घरगुती उपाय आहे, तेव्हा नक्की शेअर करा.